रिसोड तालुक्यातील मोहसाबंदी येथील गोठ्यासह घराला आग लागून पाच शेतकऱ्यांचे 7 लाखांच्या मालमत्तेचे आर्थिक नुकसान. मोहजाबंदी हे गाव जंगलाच्या मध्ये असल्याने गावाला सतत आगीची भीती कायम. रिसोड तालुक्यातील मोहजाबंदी गाव हे चारही बाजूने घनदाट जंगलाने व्यापलेले आहे. त्यामुळे अनेकदा जंगली भागात वनवा पेटल्याने आगीची धग गावापर्यंत पोहोचते. अशातच 21 एप्रिलच्या दुपारी मोहजाबंदी गावाच्या दक्षिण दिशेने गोठ्याला भयंकर आग लागून लागलेल्या या आगीत सुमारे 7 लाखांच्या मालमत्तेचं आर्थिक नुकसान झाल्याची घटना घडली आहे. मोहजाबंदी येथे 21 एप्रिलच्या दुपारी 12 वाजता ज्ञानेश्वर कुंडलिक काळे, फकीर मुंजाराव काळे, कैलास बाबाराव नागरे व रवी बाबाराव नांगरे, सर्व राहणार मोहजाबंदी, तालुका रिसोड यांच्या गोठ्याला अचानक आग लागून आगीमध्ये सुमारे 7 लाख रुपयांच्या वर आर्थिक नुकसान झाल्याचा पंचनामा महसूल प्रशासनाने केला आहे. गोठ्याला आग लागल्याचं कळताच परिसरातील नागरिकांसह गावातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन आग विझवण्याचा आटोकाट प्रयत्न केला, परंतु आगीने रौद्र रूप धारण केले होते. घटनेची माहिती कळताच रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांच्या नेतृत्वात तलाठी पूजा राठोड व पोलीस पाटील BM काळे यांनी घटनास्थळी धाव घेऊन घटनास्थळाचा पंचनामा केला. अचानक लागलेल्या आगीमध्ये ज्ञानेश्वर काळे यांच्या घरामधील संसार उपयोगी साहित्यासह घरातील फर्निचर यांसह सर्व जळून खाक झाले असून यामध्ये अंदाजे 2,50,000 रुपयांचं नुकसान झालंय व फकीर गुंजाराव यांचे तीन पोते मूंग, शेतीचे शेती अवजार, दोन स्प्रिंकलरचे सेट, तीन पत्रे असे एकूण अंदाजे 2,10,000 रुपयांचं नुकसान झालंय. कैलास नागरे यांचे टीन पत्रे, शेतीचे अवजार जळून खाक झाले असून अंदाजे 1,50,000 रुपयांचं आर्थिक नुकसान झालंय. तसेच रवी बाबाराव नांगरे यांचे टीन पत्रे, शेतीचे ठिबक सिंचनचे साहित्य जळून खाक झाले असून यामध्ये अंदाजे 1,20,000 रुपयांचं आर्थिक नुकसान झालंय. त्याचप्रमाणे प्रल्हाद भाऊराव नागरे यांचे टीन पत्रे, ठिबक सिंचनसाठी आणलेले पाईप आगीत जळून खाक झाले असून अंदाजे 50,000 रुपयांचं आर्थिक नुकसान झालं आहे. गावाच्या चहू बाजूनी घनदाट जंगल असल्याने जंगलाला मागील एक महिन्यात सुमारे चार वेळा वनवा पेटला होता. यासाठी वन विभागाने काही उपाययोजना करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. रिसोड तालुक्यातील मौसाबंदी येथील घराला लागलेल्या आगीमध्ये पाच शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान झाले असून त्यांना प्रशासनाकडून आर्थिक मदत मिळावी अशी मागणी आगग्रस्त नागरिकांसह गावातील नागरिकांनी केली आहे. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, Risod प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.